साध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की इन्क्युबेटर मशीनमध्ये जर आपण पावसाळ्यात गावरान कोंबड्यांची अंडी टाकली तर त्याच्या माध्यमातून आपल्याला पिल्ले प्राप्त होताना दिसतील का? सध्याच्या कंडिशनचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की पावसाळ्यात जर इन्क्युबेटर मशीनमध्ये गावरान कोंबड्यांची अंडी टाकली तर त्याच्या माध्यमातून पिल्ले निघताना दिसतील का? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि मला वाटते शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधने आहेत यांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. आणि सर्व कास्तकार बांधवांना आणि याचबरोबर कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, तुम्हाला एकच सांगतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पावसाळ्यात जर इन्क्युबेटर मशीनमध्ये आपण गावरान कोंबड्यांची अंडी टाकली तर याच्या माध्यमातून आपल्याला पिल्लं निघताना दिसतील का? म्हणजे सरळ व थेट तुमचा प्रश्न की इन्क्युबेटर मशीनमध्ये पावसाळ्यात अंडे टाकल्यास त्या अंड्यातून पिल्ले निघणार अथवा नाही. जर या प्रश्नाचा अचूक उत्तर घ्यायचं असेल तर एकच विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तुमच्या मनातील या प्रश्नाचा अचूक उत्तर द्यायला सुरू करतो, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय मित्रांनो की आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कुणीच नव्हतं, पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या माध्यमातून स्वतः मी तुम्हाला सांगणार, समजावणार, शिकवणार व उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणार, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग शंभर टक्के होणार आता खुला. तर मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही मार्गदर्शन कशा पद्धतीनं करतो, आमची उद्दिष्ट कोणती आहेत व कशा पद्धतीनं इतरांना लाखोंचा नफा मिळत आहे तुम्हाला समजावून सांगतो. त्यानंतर आपण देखील या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता.
तर बघा मित्रांनो, आम्ही जे मार्गदर्शन करतो त्याच्यामध्ये खास करून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी दर रविवारी संध्याकाळी सात वाजता आमची ऑनलाईन ट्रेनिंग असते. या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये मी स्वतः लेक्चर घेतो. त्यानंतर वेदर बुलेटिनमध्ये पूर्ण आठवडाभर वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती कसा परिणाम होणार व कोंबड्यांचा या असणाऱ्या वातावरणीय बदलापासून बचाव कशा पद्धतीनं करायचा की ज्यामुळे अजिबात आपल्या कोंबड्या दगावणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, स सर्वात शेवटचं सेगमेंट असते प्रश्न उत्तर. आठवडाभरात जेवढे प्रश्न तुम्हाला निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. त्याचबरोबर मित्रांनो, इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांना तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. म्हणजे आम्ही तुमच्यासोबत कंटिन्युअस आहोत एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. आमची मुख्य पाच उद्दिष्ट आहेत. यापैकी पहिले जे उद्दिष्ट आहे ते मित्रांनो तुम्हाला हे उद्दिष्ट सांगू इच्छितो की आपल्यापाशी असणारे गावरान कोंबडी आणि पिल्ले यांचा खाद्य खर्च भरमसाठ होतो, त्यामुळे हा व्यवसाय परवडत नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही असं मार्गदर्शन करू की ज्यामुळे तुमचा ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी होण्यास होईल मदत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आदर्श व मजबूत शेड असायलाच हवा, कारण कुक्कुटपालनामध्ये जंगली शत्रू पक्षी, जंगली शत्रू प्राणी जे असतात हे कोंबड्यांना सतावतात. त्यामुळं कडाक्याची थंडी असू द्यात किंवा त्याचबरोबर कडक ऊन असू द्यात, वादळी वारं आहे, अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, तर या सर्वांपासून कोंबड्यांचं जर संरक्षण करायचं असेल तर आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. हा आदर्श आणि मजबूत शेड कसा निर्माण करायचा, किती खर्च येऊ शकतो, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात शेड हा कसा उभारायचा, या सर्वांचं उत्तर तुम्हाला देणं जाणार व कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत व कमीत कमी महिन्यात शेड उभारण्यासाठी मदतसुद्धा केली जाणार. तिसरा महत्त्वाचं उद्दिष्ट जर विचारात घेतलं तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांचे ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, म्हणजे पिल्लू छोटं आहे तेव्हापासून तर मोठं होईपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन. चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्लं आजारी पडूच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी पिल्लं आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर शंभर टक्के राहील कमी. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारे गावरान कोंबडी, गावरान अंडे, गावरान पिल्ले व गावरान कोंबडे या सर्वांची विक्री कधी कुठे कशी करायची की ज्यामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावताना कसल्याही प्रकारची अडचण होणार नाही याबद्दल मार्गदर्शन, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाणार. या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा आपला शंभर टक्के होणार या ठिकाणी परिपूर्ण. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला खऱ्या अर्थानं Risingstar parbhaniचे असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सहभागी होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच संपर्क साधा. लखन सरांचे नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला जो आहे तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस या फोनपे गुगल पे नंबरवर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सर नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी अचूक उत्तर जाणून घेऊयात की गावरान कुक्कुटपालनामध्ये पावसाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये जर गावरान कोंबडीची अंडी टाकली तर त्या माध्यमातून आपल्याला पिल्ले निघताना दिसणार अथवा नाही, म्हणजे मशीनमधून पावसाळ्यात पिल्ले निघतात अथवा नाही. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा प्रश्न का निर्माण झाला हे समजून घेणं गरजेचं. तर मित्रांनो, आपण बघतो की दरवर्षी पावसाळ्यामध्ये कोंबडी खाली अंडे ठेवले तर एक तर कोंबडी अंड्यातून पिल्लं काढत नाही किंवा काढले तर फार कमी काढते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला प्रश्न निर्माण होताना दिसतो की पावसाळ्यात कोंबडी जर अंड्यातून पिल्ले काढत नसेल तर मग पावसाळ्यामध्ये मशीनमधून सुद्धा पिल्ले निघत नसतील. पण हे सरासर खोटे. कारण सांगतो. तर कारण लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण बघितलं तर कोंबडी ही सजीव असणारा एक पक्षी आहे, त्याच्यामुळे कोंबडी खाली जर आपण अंडे ठेवले तर पावसाळ्यामध्ये होते काय मित्रांनो, तर पावसाळ्यामध्ये जर विजांचा कडकडाट झाला, ढगांचा गडगडाट झाला तर अशा परिस्थितीमध्ये कोंबडी घाबरत असते. कोंबडी घाबरल्यामुळे ती त्या ठिकाणी एकाग्रतेनं अंड्यांना घोळू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अंड्यात जीव निर्माण होताना दिसत नाही, यामुळेच अंड्यातून पिल्लू निघत नाही किंवा कमी प्रमाणात निघते. म्हणजे कोंबडी सजीव असल्यामुळे जेव्हा विजा कडाडतात किंवा ढगांचं गर्जना होते त्यावेळेस कोंबडी घाबरते, तिला वाटते माझ्या जीवावर बेतेल का काय, त्यामुळे ती कोंबडी त्या ठिकाणी रोटेशन अंड्यांचं करत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यामुळं पिल्ले आपल्याला पावसाळ्यात कोंबडी खालून अंडे ठेवल्यानंतर कमी निघताना दिसतात किंवा निघतच नाही. परंतु मित्रांनो, इन्क्युबेटर मशीन म्हणजे पिल्ले काढणारी मशीन ही निर्जीव असते, तिचं बाहेरील वातावरणाशी काही घेणं देणं नसते. बाहेरील वातावरणात थंडपणा वाढला अथवा बाहेरील वातावरणामध्ये विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट झाला तर याचं कर्तव्य मशीनशी कसल्याही प्रकारचे नसते. अशा परिस्थितीमध्ये मशीनमध्ये का लाईट सिस्टीम असते ती ॲटोमाइज असते, त्यामुळे जर वातावरणामध्ये थंडपणा वाढला तर मशीनच्या आतमध्ये थंडपणा वाढला तर लाईट आपोआप चालू होतात, म्हणजे मशीनमधली गरमी मेंटेन होते व लाईट बंद तेव्हा होतात की जेव्हा मशीनमध्ये गरमी खूप जास्त होते, म्हणजे त्या अंड्यांना आवश्यक असणारी उष्णता वारंवार या ठिकाणी पुरवली जाते. त्याचबरोबर ढगांचा गडगडाट झाला, विजांचा कडकडाट झाला तर मशीनला काही घेणं देणं नसते, कारण मशीन निर्जीव असल्यामुळे ती तिचं काम करत राहते. म्हणून आपल्याला पावसाळ्यात मशीनमध्ये अंडे ठेवल्यानंतर पिल्ले शंभर टक्के निघताना दिसतात. फक्त एकच गोष्ट होऊ शकते की जर वादळी वारं सुटलं किंवा पावसाळ्यात धोधो पाऊस कोसळला, अशा परिस्थितीत जर वीज खंडित झाली किंवा लाईट गेली तर मात्र त्या ठिकाणी मशीनमधून पिल्ले निघताना अडचण येऊ शकते, कारण मशीनला ऊर्जेची सर्वात जास्त गरज असते. दोन अडीच तास लाईट गेली प्रॉब्लेम येत नाही, पण तासन तास लाईट जात असेल तर पावसाळ्यात पिल्ले निघायला अडचण येते. म्हणजे याचं वातावरणाशी काही घेणदेणं नाही, याचं घेणदेणं फक्त उष्णतेशी आहे. जर तुमच्याकडे बाराही महिने त्या ठिकाणी लाईट असेल तर बाराही महिने पिल्ले निघायला मशीनमधून काही अडचण भासत नाही.
तर हे होतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर की तुम्ही पावसाळ्यात जर अंडे मशीनमध्ये टाकले त्या माध्यमातून तुम्हाला पिल्ले प्राप्त होताना दिसतील अथवा नाही. तर तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो की मशीनमध्ये जर आपण या ठिकाणी अंडे पावसाळ्यात टाकले तर मशीनमधून शंभर टक्के पिल्ले निघू शकतात, जर त्या पिल्ल्या पिल्ल्यामध्ये जीव जर त्या अंड्यात जीव निर्माण होण्याची शक्यता असेल तर. तर मित्रांनो, बाराही महिने पिल्ले काढणारे मशीन जर आपल्याला हवी असेल तर अशा मशीन्स आपण डेव्हलप केल्या आहेत. दर्जेदार पिल्ले काढणारी मशीन म्हणजे इन्क्युबेटर मशीन हवी असेल तर आत्ताच्या आता तुम्ही कॉल करू शकतात. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उत्तम अशी मशीन पाहिजे. मग त्यांना कॅपॅसिटी सांगा शंभर दोनशे पाचशे, मग तुम्हाला ते रेट सांगतील. त्यानंतर गॅरंटी वॉरंटी विचारा, पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या, कोणावर कसल्याही प्रकारची बळजबरी अजिबात नाही. पण इतर जण फक्त मशीन विकतात, आम्ही मशीन दिल्यानंतर त्यासोबत मार्गदर्शनसुद्धा मोफत करतो दोन तीन बॅच निघेपर्यंत. त्यामुळे तुम्हाला आमच्याकडून मशीन घेणं हे फायद्याचं ठरू शकते. शेवटी विचार तुमचा, निर्णय तुमचा, तुम्ही विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे तुमची फसगत होणार नाही. तर हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यात आपण बघितलं की पावसाळ्यामध्ये मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर शंभर टक्के पिल्लू निघू शकतात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मित्रांनो, अशाच पद्धतीची बारीक सारीक माहिती तुम्हाला घ्यायची असेल व या माहितीचा उपयोग करून जर लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कृपया एकदा संपर्क साधा. लखन सरांची नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जर तुम्ही कॉल केला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचा पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero देतील. या फोनपे गुगल पे नंबरवरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी शंभर टक्के परिपूर्ण. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर उचित व अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आजच लखन सरांना कॉल करा. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर आजचा व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की पावसाळ्यात मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर पिल्ले निघू शकतात अथवा नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर लाईक करा. कास्तकार बांधव, कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांचा वापर करून लिंक शेअर करा. जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad घेऊन येत राहील Risingstar parbhaniच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे, कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.